नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं Daily Sangharshyodha Live न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरातील कृषी कार्यालय या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जी काय 4-8 दिवसापासून जी वर्तमानपत्रामध्ये बातम्या छापून येत आहेत, शेतकऱ्यांसाठी बियाणं खते मिळाली नाहीत, त्याचमुळे या कार्यालयामध्ये शेतकऱ्यांचे काम होत नसल्याची अवश्य ओरड सध्या गेवराई तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहेत. आपण प्रत्यक्षात आज कृषी कार्यालय या ठिकाणी उपस्थित राहून शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
बळीराम आबा चोरमले.
राहणार कुठाले?
यमगरवाडी.
काय काम काढलं कृषी कार्यालयात? काय काम काढलं आज?
ते सन्मान योजनेमुळं पडा नाही, 2 वर्ष झाले.
बरं.
तुम्हाला सांगतो ते फेरफार 2 बार आणून दिला आहे, तरी तुम्हाला सांगतो ते म्हणजे नाही. आता एक जण म्हणतो 4 महिने होत नाही, एक जण म्हणतो 1 महिन्यात होईल, एक जण म्हणतो आता ते चालूच नाही. मग आता चाललोच वापस. 2-3 चक्र झाल्यात, तहसीलमध्ये आणले 2, इथं 2. आता चाललो होतं कापसाला खतं पेराय सोडून गेलं तर कुठं हिंडावं म्हणलं.
कृषी अधिकारी काय म्हणते, भेटतात का आपल्याला?
भेटलं तर ते म्हणले साहेबच नाही तिथं आज आहे. तर तुम्हाला सांगतो एक जण म्हणलं नाही आहे तर म्हणलं, पण तुम्ही जरी गेले तरी उपयोग होणार नाही, त्यामुळे चाललो परत.
मग आता साहेबाची भेट घेणार का नाही तुम्ही?
आता काय भेट घ्यावं, आता इथंच खालीच बोलून देणार तर तिकडं काय भेट घ्यावं? खालचे कर्मचारी बोलून देणार तर ते यांची का भेट घ्यावं? तिथं तर जाऊन द्यायला तर पाहिजे ना.
तुम्ही काय काम काढलं?
माझं नाव विष्णू आसाराम शिंदे.
राहणार कुठाले?
मुक्काम पोस्ट पाडळसिंगी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बर बर बर.
आणि एका कामानिमित्त आलो होतो, सगळे कागदपत्र सादर केलेले आहेत.
बर बर.
तर ते आज परत काय म्हणतात की तुम्ही आधार कार्डाची झेरॉक्स करा, मोबाईल नंबर द्या. मोबाईल नंबर सगळे दिलेले आहे ऑलरेडी. आणि मग आमच्या आमच्या असण्यात की आपण तर समजा थोडंफार सुशिक्षित असल्यामुळं, पण सर्वसामान्य नागरिक आहे ज्यांना यातलं काही कळत नाही, माहिती नाही. आता अधिकारी म्हणतात त्यांना भेटा, त्यांना भेटा, कोणाला भेटायचं नेमकं या लोकांना माहिती नसतं. तर आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपण सर्वसामान्याचे प्रश्न तहसीलदारपर्यंत, कलेक्टरपर्यंत, जिल्हाधिकारीपर्यंत हे पोहोचावं. आणि सर्वसामान्य आता विविध योजना निघल्यात, त्याच्याबद्दल आता मी महिलांसाठी वेगळं, ती कोणती लाडकी बहीण का काय ती योजना आहे, अशा भरपूर योजना आहेत. पण ह्याच्यासाठी वेगवेगळे कागदपत्र लागतात. आता हे आमचे ससाने साहेब बघा, शेतकरी आहेत.
तर तुम्ही कोणत्या कामासाठी आले होते इथं?
मी माझ्या कामासाठी एवढ्यासाठी आलो.
कोणतं काम होतं आपलं?
ते काय ते आधार कार्ड लिंक करायचं होतं, तर ते सगळं झालेलं आहे ऑलरेडी. पण ते काय म्हणले मोबाईल नंबर द्या. आता ते पोरगा कुठे बाहेर गेलं वाटतं. ते झालं त्यानंतर
किती चक्कर आहे आपली कृषी कार्यालयाला?
तहसील कार्यालयाला माझं काम झालेलं आहे ऑलरेडी, पण ते बघायला आलं होतं, म्हणजे काय चाललं काय नाही.
तुम्ही बोलणार आहेत का, काही माहिती देणार आहेत का? कुठले आहेत, काय काय नाव आपलं?
माझं संतोष ससाने.
राहणार कुठले?
रांजणे.
बरं, काय काम काढलं होतं कृषी कार्यालयाला आज?
माझं कृषी कार्यालयामध्ये ते PM किसानचे हप्ते थकीत आहेत, एक 9 हप्ते, त्याच्यासाठी आलो.
काय बोलले अधिकारी, काय बोलले?
काय ते प्रत्येक वेळेस एक 6 महिन्यापूर्वी पेपर घेतले त्यांनी, अजून कुठलीच प्रोसेस नाही. मग आता म्हणले हे द्या आधार कार्ड, मोबाईल नंबर दिला. आता
किती चक्कर आहे बरं आपली आता?
माझ्या तशाच मी दर हप्त्याला चक्कर मारतोय.
बरं बरं.
बुधवार असले की चक्कर असते.
धन्यवाद. तुमचं काय नाव?
पंडित आबाजी कोळेकर.
राहणार कुठले?
धोंडराई.
बरं. काय काम काढलं कृषी कार्यालयाला आज?
हां, ते आमचे हप्ते रोखलेले आहेत, हप्ते काय आले नाहीत.
बर.
त्या हप्त्यामुळं इथं आम्ही चकरा घालतो होतो.
बर बर.
चकरा घालले इथं कागद म्हणते झाले झाले म्हणते, पैसे तर वरून पडणार.
हां.
त्याच्यामुळं आम्ही इथं आलेलो होतो.
किती हप्ते थकलेत आपले?
3 हप्ते थकलेत.
बरं. किती चक्कर आहे आपली?
5-6 चकरा झालेत.
मग काय म्हणतात अधिकारी, काय म्हणतात?
ते म्हणते तर देऊच म्हणते, तर येतीन म्हणते, तर वरून पडलेच नाही तर असं म्हणतात ते. मग आता कवा पडते कवा नाही काय माहिती आता.
अधिकाऱ्यांना भेटले का?
हो, भेटलो अधिकारी.
त्यांचा काय आदेश?
ते म्हणले कागद दिले का? कागद दिले म्हणलं, कागद तर 6 महिने कागद देऊन.
6 महिने झाले कागद.
तुमचं काय नाव?
भगवान श्रीमंत खाडे.
राहणार कुठले?
केकत पांगरी.
बरं बरं. काय काम काढलं होतं आज कृषी कार्यालयाला?
हे आमचे PMचे पैसे मधीच बंद पडले.
बरं बरं.
पहिले 6,000 आले नाहीत, आता हे 2,000 बी नाही आले. मग त्याच्यासाठी 6,000 नाही आल्यामुळं कागद दिले आणि त्याला झाले 4 महिने होऊन गेलेत. आणि आता आलो तर हे हप्ता कमी नाही आला म्हणून बघायला ते नाही आला आणि ह्यो नाही आला म्हणून ते मग आधार कार्ड द्या म्हणले, तर त्याची प्रोसिजर काय काय नाही आता समजून म्हणून आता आलोच बघण्यासाठी.
काय अधिकारी काय भेटले का तुम्हाला? अधिकारी भेटले का?
अधिकारी भेटले, त्यांनी आधार कार्ड घेतलं आमच्याकडून.
बरं.
मग आता कधी आणखी दिपाळीला येतील म्हणते.
किती चक्कर आहे आपली?
आता 5वी 6वी चक्कर आहे.
प्रत्येक वेळेस भेटतात का अधिकारी, भेटतात का ऑफिसला?
कधी भेटतात कधी नाही.
अशोक भवाडे.
राहणार कुठले?
मालेगाव माजरा.
बरं बरं. काय काम काढलं कृषी कार्यालयाला?
ते PM किसानसाठी आलेलं.
बरं बरं. मग
ते आमचे पैसेच पडले नाही, एक पण हप्ता पडला नाही. 2-3 वेळेस कागदपत्र दिली आणि एक वेळेस पण हा पैसेच नाही, म्हणजे ऑनलाईन दाखवत आहे नुसतं, पण पेमेंटच नाही, एक बी हप्ता नाही आलेला आहे.
हां हां. हां. बरं. मग अधिकारी भेटतात का आल्यानंतर?
पहिलं ह्याला होतं ना, तहसीलला होतं.
हां हां.
तहसीलला 2-3 वेळेस कागदपत्र दिली, पण आता इकडं आलं आहे. बघू, पहिली वेळेस आहे मी इथं आलेलो कृषीला.
बरं बरं बरं.
बघू आता काय होतं इथं. काय नाही भेटले.
भेटले का अधिकारी, भेटले का?
आणि
बरं. तुमचं काय नाव?
माझं राऊत गोरख जगन्नाथ.
बरं बरं. काय काम काढलं कृषी कार्यालयामध्ये आज?
ते हप्ते पडा ना PM किसानचे.
कितवा हप्ता पडला नाही?
आता हे मला 1-2 पडले, नंतर पडलेच नाहीत.
किती नाही पडले मग आता?
तरी 3-4 नाही पडले.
बरं बरं. मग इथं कधीपासून येतात तुम्ही ऑफिसला या?
मी दोनदा कागदपत्र दिले. 3 दिवस झाले आज.
मग काय अधिकारी भेटतात का?
भेटतेत, पण ते काय हे आणा ते आणा, स्टेटस काढा वगैरे काढा, ढकलाढकली करते, टाळाटाळ करायला लागले.
हां हां हां. बरं बरं. मग आज भेट झाली का अधिकारी, भेट झाली का आज?
नाही ना, आता जायचं ते मध्येच ऑफिसमध्ये.
बरं बरं. Okay okay. तुमचं काय नाव?
आमचं रामेश्वर विश्वास आहे, रासपिंपरी.
राहणार कुठले? बरं बरं. काय काय म्हणतात, काय काम काढलं होतं आज?
काय आलतो ऑफिसला, हेच मोदीचे पैसे येणार का नाही त्याच्या आज पहिली चक्कर आहे माझ्यावाली.
हां हां.
पण म्हणलं चला आता बघायचं काय प्रोसिजर बघू आता.
हां
दोन वेळेस मध्ये एकदा आलतो तर इथं कोणीच नव्हतं, सुट्टी होती तर त्या टायमाला आलतो.
हां हां. बरं बरं. तुमचं काय नाव?
संभाजी जाधव, राजपिंपरी.
राहणार कुठले? बरं बरं. काय काम काढलं कृषी कार्यालयाला?
ते मोदीचे पैसे येणार ना, कोणचेच येणार ते मग आलतो तुमच्या.
बरं. कधीपासून चक्रा मारतायत?
8 दिवसापासून.
मग अधिकारी भेटले का तुम्हाला 8 दिवसात एखाद बार?
नाही ना.
आज भेट झाली का अधिकाऱ्याची?
आत्ता आलं आहे.
ठीक, धन्यवाद. तर आपण या ठिकाणी कृषी कार्यालयामध्ये आलेलो आहोत आणि कृषी कार्यालयाचे जे कर्मचारी आहेत, किती कर्मचारी या ऑफिसमध्ये काम करतात आपण ते आता प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बरं बरं, काय नाव आहे मावशी आपलं?
आशाताई शिंदे,
आशाताई शिंदे. कुठाले राहणार?
पाडळशिंगी.
बरं, काय काम काढलं आज कृषी कार्यालयामध्ये?
ते हप्ते नाही ना पडले इमेचे, मुख्यमंत्र्याचे, प्रधानमंत्रीचे हप्ते नाही काढले, त्यामुळे त्यासाठी आलोत.
हां हां, बरं, हां
मिस्टरांच्या नावावर ते 7-12 सर्वांचे पडलेत, पण आपले पडले नाहीत.
हां, बरं.
मग ते संदर्भात
आणि इथं कधीपासून चकरा मारता तुम्ही ऑफिसला मग?
मालक 2-3 वेळा आलेत, पण मी आता फर्स्ट टाइम आले.
बरं बरं, मग अधिकारी भेटले का आता?
ते टेबलवर बसलेले आहेत.
हां, काय बोलले तुम्हाला ते?
त्यांनी घेतले आधार कार्ड झेरॉक्स आणि मोबाईल नंबर.
बरं,
हां, म्हणजे 2-3 दिवाळीत पैसे पडते ना.
दिवाळी सांगितली. बरं,
दिवाळी पण आता खूप दिवस झाले ना सर.
हां,
आमचं सुरुवातीपासूनच हप्ते पडत होते, पण आता मध्यंतरी आमचे हप्तेच नाही पडले.
ओके, धन्यवाद धन्यवाद. हां, नाव सांगा आपलं पूर्ण.
हरिचंद मारुती धोत्रे, अर्धा पिंपरी.
राहणार कुठाले? बरं बरं, काय काम काढलं कृषी कार्यालयामध्ये आज?
आज काम काढलं ना ते माझे मोदीजी ते पैसे बंद पडलेत, आंदोलन सगळे बंद, पैसे बंद पडलेत माझे.
हां हां,
त्याकरता मी त्या गेवराईला आलो आज.
बरं, कधीपासून बंद पडलेत?
बरेच दिवस झाले, 1.5 वर्ष झाले म्हणायचे.
बरं बरं, काय म्हणतात अधिकारी, काय म्हणतात आता?
अधिकारी कोणी मी कोणाला विचारलं नाही काय नाही, पण तुमच्याकडे आलो मी नेमकं.
बरं बरं, ठीक आहे, ओके, धन्यवाद. ओके सर, एक मिनिट वेळ. तर कृषी कार्यालयाचं जे कार्यालय सुरू आहे या ठिकाणी या टेबलवरचे अधिकारी कर्मचारी काम करतात आणि शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता आपण काही शेतकऱ्यांच्या जी काय अडचणी आहेत ते जाणून घेतलेल्या आहेत. सर एक मिनिट हा. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अशा अडचणी आहेत की त्यांना पीक विम्याचे हप्ते पडत नाहीत. नेमकं काय कारण असावं बरं?
सर, हा जी टेबल आहे तर हे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेसंदर्भात आहे. पीक विम्याचा हा टेबल नाही आहे.
मग लोकांना तुम्ही सांगतात की आधार कार्ड आणा, दिवाळीला हप्ता भेटेल, असं का बोलले जाते मग आपल्याकडून?
तर ज्यावेळेस इनॅक्टिव्ह लोकांचं इथं अकाउंट दाखवलं जातं तर त्यावेळेस 7/12 8 आधार कार्ड, बँक पासबुक आणि PM किसानचा फॉर्म आपण त्यांच्याकडून भरून घेऊन तो फॉर्म समोर बीडला पाठवतो. बीडवरून रिवोक करण्यासाठी पुढं स्टेट लेवलला पाठवला जातो. तर या प्रोसेससाठी एक किमान अंदाजे एक 2-3 महिने लागू शकतात. हा एक अनुषंग पकडून त्यांच्या शेतकऱ्याच्या भाषेत एक 3 महिने, 3.5 महिने, 2.5 महिने, 2 महिने असं सांगण्याऐवजी एक लमसम दसरा दिवाळी असं त्यांना समजेन अशा ह्याच्यात आपण सांगतो.
बरं, काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना हप्ते रेग्युलर भेटत होते, पण मध्यंतरी त्यांचे खाते बंद केले आहेत, याचं कारण काय असावं?
त्यांचं बंद झाल्याचं कारण आहे त्यांचं जे ॲक्टिव्ह खातं आहे, त्यांचं ॲक्टिव्ह खातं इनॅक्टिव्ह झाल्यामुळं त्यांचे पैसे पडायचे बंद झाले.
धन्यवाद सर.
माझं नाव वंदना अनिल उपदेश आहे.
राहणार कुठाले?
उकड पिंपरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
काय काम काढले आज कृषी कार्यालयामध्ये?
ते माझे मालक 13 मेला वारलेले आहेत 2021ला. तर त्यांचे 21,000 रुपये खात्यावर आहेत, तर ते बँकेने काय दिले नाही म्हणून मी इथं आले कामासाठी.
काही चक्रा मारल्यात का? पहिली चक्कर आहे आपली?
पहिलीच चक्कर आहे माझी.
काय झाली का अधिकाऱ्यांची भेट झाली का आपली?
काहीच नाही, आताशी चालले मी ऑफिसमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे. या ठिकाणी देखील कृषी कार्यालयाचं कार्यालय उघडलं आहे आणि एक अधिकारी कर्मचारी या ठिकाणी बसलेले आहेत, मात्र शेतकरी या ठिकाणी आलेले नाही. सर, आपला काय परिचय?
सर, माझं नाव अनिकेत तुपे, मी पाणलोट सिव्हिल इंजिनियर आहे.
तर आपल्याकडं काय काम असते?
पाणलोटबद्दल फक्त पाणलोटचा सिव्हिल इंजिनियर आहे.
बरं, काय एरिया कोणता आहे आपल्याकडं?
शेकटा, चोरपुरी, टकलेवाडी, रसुलाबाद शेकटा.
धन्यवाद सर. हां, तर या ठिकाणी जी पाणलोट क्षेत्राचे जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी ऑफिसला बसून आपलं कामकाज करत आहेत. मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा शेतकरी उपस्थित राहून कामकाज करून न घेता तरी देखील कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. गेवराई कृषी कार्यालय आहे. आता दुपारचे 1 वाजत आलेलं आहे आणि या ठिकाणचे अधिकारी कोण असेल, कर्मचारी असेल ते या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. या ठिकाणीसुद्धा तीच परिस्थिती आहे. या ठिकाणी नुसतं टेबल आहे, कार्यालय उघडलेलं आहे, मात्र कोणत्याही प्रकारचा अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही. शेतकरी सगळं कामधंदे सोडून या कार्यालयामध्ये येतात, मात्र ऑफिसमध्ये कर्मचारी अधिकारी नसल्यामुळे त्यांना परत जाण्याची वेळ येत आहे. देखील मुंडे साहेब कार्यालयामध्ये उपस्थित आहेत आणि ते या ठिकाणी व्यवस्थित त्यांचं कामकाज चालू आहे. मात्र ज्यांचे कामं होत आहेत त्या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे मुंडे साहेब या ठिकाणी वेळेमध्ये येऊन कामकाज करताना आपण प्रत्यक्षात पाहत आहोत. हा आहे कृषी कार्यालयाचा तांत्रिक शाखेचा विभाग. आता या विभागामध्ये ऑफिस सुरू आहे, मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कर्मचारी अधिकारी उपस्थित नाही. आपण प्रत्यक्षात या ठिकाणी लाईव्ह पाहत आहोत दैनिक संघर्ष योद्धाच्या माध्यमातून.
सर, हे तांत्रिक शाखेच्या मॅडम तिथं असते, हे इथं.
कृषी कार्यालयाचे जे अधिकारी आहेत वडकुते साहेब यांच्याकडं आलेलो आहोत आणि दैनिक संघर्ष योद्धा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून आपण या कार्यालयाची जी काय <coughs> कर्मचारी अधिकारी जे काय उपस्थित आहेत त्यांचा आपण प्रत्यक्षात दाखवलेला आहे. साहेब नमस्कार. सर, आपल्याकडं <coughs> 2-4 दिवस झालं वर्तमानपत्रामध्ये बातम्या छापून येत आहेत की आपण खतं बी बियाणे शेतकऱ्यांसाठी वाटप केले नाहीत, याचं नेमकं काय कारण असावं?
कोणत्याही वर्तमानपत्रांनी कोणतीही खात्री न करता ह्या बातम्या दिलेल्या आहेत आणि या कार्यालयामार्फत कोणतेही खतं, बी बियाणे वाटप करण्यासाठी प्रलंबित नाहीत. तसेच जे नॅनो युरिया व नॅनो DAP ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन केलेले आहे त्याच्या वाटप करण्यासाठीच्या मार्गदर्शक सूचना अप्राप्त आहेत, ते वरून वरिष्ठ कार्यालयाने मार्गदर्शन सूचना प्राप्त होताच ते शेतकऱ्यांना वाटप करण्यात येतील.
सर, शेतकऱ्यांना जी किसान योजनेचे हप्ते रेग्युलर भेटत होते, मात्र 5-6 महिने झाले त्यांचे खाते बंद करण्यात आलेले आहेत आणि त्यांना हप्ता भेटत नाही, याचं काय कारण असो नेमकं?
शेतकऱ्यांनी eKYC केले नसल्यामुळे त्यांचे खाते बंद झालेले आहेत व ज्या शेतकऱ्यांनी त्यांचे खाते चालू करण्यासाठी अर्ज केलेले आहेत ते त्या सर्व माहिती आपण वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवून ते ॲक्टिव्ह करण्याची प्रोसिजर करत आहोत व वरिष्ठ कार्यालयाला आपण ते वारंवार त्या संबंधित पाठपुरावा करत आहोत. त्यापैकी आजपर्यंत 507 शेतकऱ्यांचे खाते ॲक्टिव्ह झालेले आहेत.
बस सर, आता आपल्या कार्यालयामध्ये एकूण कर्मचारी किती आहेत?
आपल्या कार्यालयाकडे एकूण 80 कर्मचाऱ्यांचा स्टाफ मंजूर आहे. त्याच्यापैकी फक्त 25% पदे भरलेले आहेत. कार्यालयात फार म्हणजे व्हॅकन्सी असल्यामुळे काम करणे जिकरीची जाते. आपण कंत्राटी माणसे नेमून काम करून घेत आहोत.
सर, आता टेबलवर फक्त कृषी कार्यालय अधिक म्हणजे आपलं आहे गेवराईचं तालुक्याचे कार्यालय आहे, या ठिकाणी फक्त 2 ते 3 कर्मचारी टेबलवर काम करताना दिसतात, बाकीचे कर्मचारी नेमके गैरहजर आहेत का रजेवर आहेत?
आपल्या कार्यालयात फक्त 2च कर्मचारी आहेत, बाकी क्षेत्रीय कर्मचारी आहेत आणि ते संबंधित त्यांच्या मुख्यालयी हजर राहून काम करीत आहेत.
धन्यवाद सर. तर गेवराईचे जे कृषी अधिकारी आहेत वडकुते साहेब यांनी आपल्याला जी कार्यालयाची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि जी जागा रिक्त आहेत त्या शासनाने न भरल्यामुळे या ठिकाणी काम करण्यास त्यांना अडचण निर्माण होत आहे आणि या ठिकाणी 2 ते 3 कर्मचारी फक्त कार्यालयामध्ये उपस्थित राहून कामकाज करत आहेत. तर आपण या ठिकाणी आता जो आस्थापन शाखा आहे या शाखेमध्ये आहोत. या ठिकाणी बरेचसे टेबल आहेत, 10 ते 12 टेबलचा अंदाज आहे या ठिकाणी आणि किती कर्मचारी आहेत आपण ते प्रत्यक्षात या ठिकाणी पाहणार आहोत. दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी <clears throat> जो गेवराई तालुक्यात जी कृषी कार्यालय आहे या ठिकाणची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचे कामं होतेत का, आपण प्रत्यक्षात ते शेतकऱ्यांनासुद्धा जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी कमीत कमी 10 ते 12 टेबल आहेत आणि 2 कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहून काम करत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी <clears throat> sir, हा कोणता विभाग आहे? कोणता विभाग आहे हा?
हे आस्थापना लेखा.
आस्थापन लेखन विभाग आहे, लेखा विभाग या ठिकाणी देखील कामकाज सुरू आहे.
आस्थापना लेखा.
मात्र 5 ते 6 टेबल या ठिकाणी रिक्त आहेत आणि शेतकरी या ठिकाणी दिवसभर कामासाठी येऊन अधिकारी कर्मचारी न भेटल्यामुळे त्यांना परत जाण्याची वेळ त्यांच्यावर येत आहे. आणि आज आपण प्रत्यक्षात या ठिकाणी शेतकऱ्यांचं काय मत आहे, काय काम आहेत आणि ते किती दिवसापासून या कार्यालयामध्ये चकरा मारत आहेत ते प्रत्यक्षात आपण दाखवणार आहोत.